मंडळी, उपवास असला की आपल्याला मोजकेच पदार्थ खायला लागतात आणि अशा वेळी आपल्याला सायंकाळच्या वेळी भूक लागली की असं चटपटीत पदार्थ आपण अगदी कमी वेळात बनवून खाऊ शकतो किंवा खिचडीबरोबर देखील तोंडी लावू शकतो. तर आज मी तुम्हाला बटाट्याच्या किसाचा चटपटीत असा चिवडा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी किस घेतलेला आहे बटाट्याचा, जो की आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बनवतो आणि व्यवस्थित असा वाळवलेला आहे त्याला आणि तो घेतलेला आहे. थोडेसे तुकडे करून घेतलेत मी, कारण की आपला चिवडा खूप असा मस्त सुटसुटीत होईल. मी गॅसवरती ऑलरेडी तेल तापत ठेवलं होतं आणि मस्त तापलेलं आहे, बघू शकता. तर त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं किस घालून तळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण आता तळून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान फुलला आहे ते आणि कलरही खूप छान आला आहे. तर तुम्ही कच्चा बटाट्याचा देखील बनवू शकता. कच्चा बटाटा किसून तो तेलामध्ये तळून घ्यायचा, त्याचा पण खूप छान होतो. पण आपल्याकडे हा होता त्यामुळे आपण याचा बनवतोय. तर या पद्धतीने आपण सगळा किस तळून घेऊयात. तर उपवासाच्या भरपूर साऱ्या रेसिपीज मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. जर पाहायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईल प्रत्येक रेसिपीची, नक्की पहा आणि जरूर करून पहा आणि कमेंट्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका कशा झाल्या ते. आता संपूर्ण किस जो आहे तो तळून झालेला आहे आणि इथे मी आता शेंगदाणे घेतलेत आणि थोडेसे बदाम घेतलेले आहेत त्याच्यामध्ये घालायला. तर ते मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे, जेणेकरून शेंगदाणे जे आहेत ते आतमधून कच्चे राहणार नाही, त्यामुळे मंद आचेवर आपल्याला तळून घ्यायचे आहेत. काय होतं, ज्या दिवशी उपवास असतो ना त्या दिवशी आपल्याला मोजकेच पदार्थ खावं लागतात, त्यामुळे सायंकाळच्या वेळी असं काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं की नक्कीच आपण ही रेसिपी बनवून खाऊ शकता, खूप छान लागते. तर जरूर ट्राय करा. तर इथे छानपैकी आपले तळले गेलेत, पाहू शकता. शेंगदाणे असे मधून फुटलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर आपण हे काढून घेऊयात आता आणि काय मस्त दिसतंय. तर याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची घालायची आहे तळून. तर मी तुकडे करून घेतलेले आहे छानपैकी आणि गॅस बंद करून तळते, कारण त्याला खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला तळायला. तर छानपैकी तळून घ्यायचं आणि कलरही खूप छान राहतो गॅस बंद करून तळल्यावर, हिरवा हिरवा असा. आता त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला, खूप छान लागतो तिखट आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आता. तर चवीनुसार आता याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर ऑलरेडी किस जो आहे त्याच्यामध्ये आपण घातलेलं असतं मीठ, तर अंदाजानुसार घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आता. तर किती छान दिसतंय बघू शकता आणि खूप छान लागतो हा असा चटपटीत चिवडा. तर नक्की ट्राय करा आणि थोडेसे तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स तुम्हाला जर आवडीनुसार घालायचे असतील काजू वगैरे तर ते देखील तुम्ही घालू शकता. तर आपला इथे चिवडा तयार झालेला आहे. कसं वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि जरूर बनवून पहा. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.